नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सेलू व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील काही पावत्या अवेलेबल आहेत. त्यामध्ये पहिली पावती आहे आठ हजार नव्वद रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे आठ हजार एकशे पंधरा रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे आठ हजार पंच्याण्णव रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. दोन काटे आहेत, तर दुस दुसऱ्या काट्याला भाव मिळालेला आहे सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. चौथी पावती आहे आठ हजार शंभर रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. पाचवी पावती आहे आठ हजार एकशे पस्तीस रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. सहावी पावती आहे आठ हजार ऐंशी रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज जास्तीत जास्त भाव होता आठ हजार एकशे तीस रुपये, कमीत कमी भाव होता सात हजार तीनशे रुपये, तर सरासरी भाव होता आठ हजार पंधरा रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज जास्तीत जास्त भाव होता आठ हजार एकशे पस्तीस रुपये, कमीत कमी भाव होता सात हजार नऊशे चाळीस रुपये, तर सरासरी भाव होता आठ हजार पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. उद्या दिनांक दोन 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 हजार सव्वीस सोमवार रोजी परभणी उरूस यात्रेनिमित्त माननीय कलेक्टर यांनी जाहीर सुट्टी केल्यामुळे कापूस लिलाव बंद आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. तसेच शेतकरी मित्रांनो, आज महेश खाजगी बाजार सेलू येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार दोनशे पाच रुपये, कमीत कमी भाव होता सात हजार नऊशे रुपये, सरासरी भाव होता आठ हजार ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.